मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावर आपण चर्चा करायला लागलेलो आहे. या पुस्तकात जे काही मी मांडलंय त्याच्यावरती तुम्ही प्रश्न विचारताय आणि मी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतोय. आजचा या शंका समाधानाच्या व्हिडिओजचा आजचा 9वा भाग आहे. पल्लवीनी एक प्रश्न विचारलाय, तो प्रश्न आज आपण घेऊया. पल्लवी म्हणते की आपल्या संस्कृतीत जी सारी देवी पुराणे, शिवपुराण, विष्णू पुराण, सहस्त्रनामावली इत्यादी आहेत, त्यांचे या प्रवासात काय महत्त्व आहे? त्यांचे पारायण, पाठ, नामजप करावा असे का सांगितले जाते? अनेक संतांनी पण नामजपाचे महत्त्व सांगितले आहे. या साऱ्या गोष्टी करून आपण केवळ असण्याच्या अवस्थेला पोचू शकतो काय? महत्त्वाचा प्रश्न आहे. कदाचित अनेक लोकांच्या मनामध्ये असलेले हे प्रश्न असतील, याची सोडवणूक झाली पाहिजे. मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगताना एक गोष्ट सांगितली की हे सगळं करून काय साधायचं आहे आपल्याला. ऐका, नीट समजून घ्या. हा सगळा जो अध्यात्म आहे, हा सगळा कोहम ते सोहमचा प्रवास आहे, हे सगळं करून आपल्याला नेमकं काय साधायचं आहे? आपल्याला हेच साधायचं आहे की आपण जे एक आयडेंटिटी म्हणून जगतोय केवळ, ती आयडेंटिटी एका आत्मतत्वातून निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपलं खरं स्वरूप आत्मतत्व आहे, चैतन्य आहे, याची जाणीव. मग याची जाणीव झाल्यानंतर काय होतं? या नकारात्मक मनाचा जो एक संघर्ष आहे, सतत सतत निर्माण होणारा संघर्ष आहे, सतत एक डिस्कंटेंट जे आहे, असमाधान जे आहे, हे सगळं सतावणारं जे मन आहे त्यातून मुक्त होत. आणि आत्मतत्वामधली जी नीरव शांतता आहे, ग्रेट नॅचरल रेस्टिंग स्टेट, ती जी नीरव शांतता आहे, स्वास्थ्य आहे, अनंत असण्याची भावना आहे, त्या भावनेमध्ये आपण स्थिर आहोत.
त्यामुळे अखंड आनंद अनुभवतो. हा जो टर्ब्युलन्स आहे मनाचा, त्यातूनच मुक्त झाल्यानंतर आपण स्वास्थ्याच्या डायमेन्शनला उपलब्ध होतो आणि स्वस्थ होतो. स्व अस्थ, स्वतःच्या असण्याच्या स्थितीमध्ये विसावतो. That is a purpose. आणि हेच पर्पज सर्वसाधारण माणसाला कळत नाही, म्हणून तो स्वतःला मी, हे मन, ही आयडेंटिटी असं समजतो. आपली अवस्था खरी कशी आहे माहिती आहे? की कल्पना करा, एका धनाढ्य माणसाला संमोहित केलं, एका धनाढ्य माणसाला संमोहित केलं आणि तू भिकारी आहेस असं सांगितलं. आता त्याला संमोहित करून ज्यावेळेस आपण भिकारी असण्याची सूचना देतो त्यावेळेस तो स्वतःला काय समजायला लागतो? अर्थातच भिकारी समजायला लागतो आणि भिकारी म्हणून वावरायला लागतो. कधीपर्यंत? जोपर्यंत तो त्या संमोहनातून बाहेर येत नाही. ही जर ॲनॉलॉजी, हा जर दृष्टांत तुम्ही नीट समजून घेतलात तर तुमच्या लक्षात येईल की आपलंही असंच झालेलं आहे. आपण ओरिजिनली अनंत आहोत आपल्या गाभ्याशी, म्हणजे जिथून आपण उत्पन्न झालेलो आहे, निर्माण झालेलो आहे, आपण नुसते नव्हे, हे सगळं अस्तित्व जिथून निर्माण झालेलं आहे, तो जो स्रोत आहे तो अनंत आहे. त्यामुळे आपण ही एसेन्शियली अनंत आहोत. पण आपण त्या व्यक्तीच्या, त्या इंडिव्हिज्युअलच्या संमोहनामध्ये अडकलेलो आहे आणि आयुष्यभर आपण स्वतःला ते लिमिटेड बीइंग आहे असं समजूनच जगतो. अध्यात्म त्या संमोहनातून आपल्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं आणि आपल्याला हे दाखवण्याचा प्रयत्न करतं की अरे तू हा लिमिटेड नुसता बीइंग नाही आहेस, हा नुसता नामरूप व्यवहार नाही आहेस, तू अनंत आत्मतत्व आहेस. त्यामुळे त्या फॉर्मची, त्या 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 व्यक्तीचं जगण्याचा कॉन्टेक्स्ट बदलतो, त्याचं जगणंच बदलतं, एक डीप परिवर्तन घडतं त्याच्यामध्ये आणि त्याच्या जीवनाची सगळं क्वालिटी बदलून जाते. हे प्रयोजन आहे. आता गंमत बघा, पल्लवीनं जसं विचारलं की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या का सांगितल्या आहेत आणि हे करून आपण या असण्याच्या भावनेला येऊ शकतो काय, या आत्मतत्वाची जाणीव आपल्याला होऊ शकते काय? तर मित्रांनो लक्षात घ्या, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तसं all roads lead to Rome असं म्हटलेलं आहे. म्हणजे सगळे रस्ते शेवटी येऊन कुठे मिळतात? रोमलाच मिळतात. सिमिलरली वेगवेगळे मार्ग आहेत आपल्याकडे. मुळात सगळ्यात जास्त प्रभावी असलेला आपल्याकडे भक्ती मार्ग आहे. सो भक्ती मार्गामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रयोजन काय आहे? त्या आत्मतत्वाची जाणीव होणं. सो भक्ती मार्गामध्ये या सगळ्या जप आहेत, हे सगळे वाचन आहे, हे सगळं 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 आहे, कर्मकांड आहे, रिच्युअल्स आहेत, सगळं आहे. सो भक्ती मार्गामध्ये असलेला माणूस या सगळ्या गोष्टी करणार. मग कर्ममार्ग आहे. सो कर्ममार्गातल्या गोष्टी वेगळ्या. सेल्फलेस सर्व्हिस, ज्यावेळेस तो निष्काम कर्म करतो, स्वतःसाठी कर्म न करता दुसऱ्यासाठी कर्म करायला लागतो, दुसऱ्याचं भलं विचारात घेऊन काम करायला लागतो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेवटी तो त्याच्या अनंतापर्यंत पोचतो. त्याच्या पद्धती, कर्ममार्गाच्या पद्धती वेगळ्या. राजमार्गामध्ये मग सगळं हे ध्यान, धारणा, प्राणायाम, आसन, समाधी हे सगळा प्रोसेस तो ध्यान मार्गामधला आला. सो जो ध्यान मार्गाचा उपासक आहे तो त्या मार्गाने येणार, आणि जो आमच्यासारखा ज्ञान मार्गाचा उपासक आहे तो जे मी बोलतोय त्या मार्गाने येणार, ज्ञानाने येणार, अंडरस्टँडिंगने येणार, समजून घेऊन येणार. त्याच्यासाठी मग हे सगळे पुराण किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्याला मॅटर करत नाहीत, कारण त्याचा तो मार्ग नाही. त्याचा मार्ग आहे अंडरस्टँडिंग, समजून घेणं आणि आत जाणं. सो सगळ्यात सोपा मार्ग ज्ञान आहे, पण सगळ्यात अवघड मार्ग ज्ञान आहे. सगळ्यात सोपा मार्ग किंवा सगळ्यात जगामध्ये मॅक्झिमम लोक जो अवलंब करतात तो भक्ती मार्ग आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतात. आता तुमचं स्वतःचं ओरिएंटेशन काय आहे? तुम्ही त्या भक्ती मार्गामधले आहात, कर्ममार्गातले आहात, राजमार्गातले आहात की ज्ञानमार्गी आहात, याच्यावरती हे सगळं ठरतं. तुम्ही जर ज्ञानमार्गी असाल तर ह्या सगळ्या गोष्टी करायची गरजच नाही. हा जो आत्मविचार आहे, self इन्क्वायरी आहे, या self इन्क्वायरीने तुम्ही आत जाऊ शकता. सो तुमचं ओरिएंटेशन काय आहे याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. सो काही संत भक्तिमार्गातले आहेत, काही संत ज्ञानमार्गातले आहेत, काही संत राजमार्गातले आहेत आणि काही संत कर्ममार्गातले. सो तुम्ही कुठला कुठला पाथ फॉलो करता ना, त्याच्यावरती हे सगळं आहे. अंततः सगळेजण जातात कुठे? त्या योग साधण्याकडे. आणि योग कसला? की मी केवळ ही आयडेंटिटी नसून मी आत्मतत्व आहे याची जाणीव. हे साधणं हे परम उद्दिष्ट कोणाचंही. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला समजलं असेल. आता पुढचं उद्याचं जे सत्र आहे, उद्याचा जो व्हिडिओ आहे तो 10वा आहे. 10व्या व्हिडिओ नंतर मी रोज व्हिडिओ करणार नाही, मी आठवड्यातून 2 व्हिडिओज करीन. सो कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर अवश्य विचारा. कोहम ते सोहम हे पुस्तक अजून वाचलं नसेल तर वाचा. कोहम ते सोहमचं इंग्रजीतलं ट्रान्सलेशन पण आलेलं आहे, ते देखील Amazonवरती उपलब्ध आहे. Who am I to I am that हे त्याचं नाव आहे. ज्यांना मराठीचा प्रॉब्लेम असेल त्यांनी इंग्लिश वाचावं. आणि हिंदी ही जवळजवळ तयार आहे, कदाचित महिन्याभरात हिंदीचंही ट्रान्सलेशन समोर येईल आपल्या. सो ह्या मार्गातले असाल, हे सगळे प्रश्न आणि ह्याची उत्तरं तुम्हाला उपयोगी पडत असतील तर हा घाट आपण चालू ठेवूया. प्रश्न विचारत असल्याबद्दल धन्यवाद.